हमसे डरती है और सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. लोक नेते विजय वाकुडे बाबा अमर रहे, अमर रहे. लोक नेते विजय वाकुडे बाबा अमर रहे, अमर रहे.
नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस कोठडीत मृत्यू प्रकरण, न्यायाच्या मागणीसाठी परभणी ते मुंबई आंबेडकरी अनुयायांचा लाँग मार्च, बोरीत उत्स्फूर्त स्वागत. पोलिसांच्या मारहाणीत कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणात अद्याप आरोपीवर कारवाई न झाल्याने आंबेडकरी अनुयायांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर 17 जानेवारीपासून परभणी ते मुंबई या लाँग मार्चला सुरुवात करण्यात आली आहे. रविवारी हा लाँग मार्च जिंतूर तालुक्यातील बोरी येथे सकाळी 10:30 वाजता पोहोचला. या ठिकाणी आंबेडकरी अनुयायांनी मार्चचे उत्स्फूर्त स्वागत केले. चहा, नाश्ता आणि पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. बोरी येथील असंख्य अनुयायांनी या लाँग मार्चमध्ये सहभाग नोंदवला. तरुण आंबेडकरी अनुयायांनी सरकारविरोधात जोरदार घोषणा देत आपला रोष व्यक्त केला. सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, तसेच शहीद विजय वाकोडे बाबा अमर रहे आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. लाँग मार्च दरम्यान शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि शहीद विजय वाकोडे बाबा यांना श्रद्धांजली वाहण्यात आले. या आंदोलनात बोरी परिसरातील आंबेडकरी चळवळीतील नेते, राजकीय मंडळी, महिला, पुरुष आणि तरुण पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सुरक्षेच्या दृष्टीने बोरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या लाँग मार्चकडे सर्वांचे लक्ष लागले असून सरकारकडून या प्रकरणावर योग्य ती कारवाई होण्याची मागणी जोर धरत आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.
अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. लोक नेते विजय वाकुडे बाबा अमर.